नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेवण म्हटले की लोणचे आणि पापड याच्याशिवाय जेवणाला चव नाही आणि म्हणूनच आपण आज बघणार आहोत अतिशय असे रुचकर ताक आणि ज्वारीचे पापड. त्याकरता आपल्याला लागणार आहे 1 किलो ज्वारी, त्यात अर्धा वाटी धने, साबूत धने आणि अर्धा वाटी जे आहे ते उडदाचं सोल मी इथे या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्धा वाटी जो आहे तो साबुदाणा आणि तांदूळ. हे तांदूळ जे आहे ते बारीक घेतले तरी चालेल, पण जर जाडे असले तर फारच छान. असे अर्धा वाटी तुम्हाला तांदूळसुद्धा घ्यायचे आहे. असंच हे सगळं प्रमाण जे आहे, अर्धा वाटी साबुदाणा, अर्धा वाटी तांदूळ, अर्धा वाटी उडीद डाळीचं सोल, अर्धा वाटी धने, हे संपूर्ण आपल्याला सर्वप्रथम चक्कीवरून दळून आणायचं आहे. हे सर्व एकत्र करून आपल्याला दळून आणायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व मिश्रण जे आहे ते मी दळून आणलेलं आहे. हे पीठ आलेलं आहे सर्व मिश्रणाचं आणि हे मी गाळून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार तिखटसुद्धा मी गाळून घेतलेलं आहे आणि याकरता आपल्याला लागणार आहे ताक. आता चवीप्रमाणे हे जे तिखट आहे ते आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे असेल त्या प्रमाणामध्ये, कुणाला कमी तिखट लागतं, कुणाला जास्त, तर तशानुसार आपल्याला जे तिखट आहे ते पिठामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा ताक गॅसवर ठेवू तेव्हा ते कधी वर जातं चुकीने तर तिखट जे आहे ते बाहेर जाणार नाही जर पिठात असलं तर, म्हणून आपल्याला ते पिठातच मिसळायचं आहे. आता हे पीठ आणि तिखट व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यानंतर जे मीठ आहे ते चवीनुसार आपण ताकात घालायचं आहे. याला आपल्या चवीनुसार याला ताकात घालून व्यवस्थित याला ढवळून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे हे साधं बेलन आहे ज्याने आपण पोळ्या करतो त्याला आपण ही जी सेलोटेप असते ती याला लावायची असते. त्यानंतर ते याप्रमाणे तयार होणार आहे. याला मी ब्लॅक कलरची सेलोटेप व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपण जेव्हा पापड लाटू तेव्हा तो या लाटण्याला चिकटणार नाही. आता मी एक छोटा ग्लास जे आहे ते पीठ घेतलेलं आहे. यातलं पीठ मी या छोट्या ग्लासात भरून घेतलेलं आहे आणि याच्यापेक्षा तुमच्याकडे असेल एखादा मोठा ग्लास, म्हणजे पिठापेक्षा ताक जे आहे ते मोठ्या ग्लासात घ्यायचं आहे. तुम्हाला हे प्रमाण घ्यायचं आहे जेव्हा आपल्याला हे पीठ शिजवायचं आहे ताकामध्ये, आणि त्यामुळे पिठाच्या ग्लासापेक्षा ताकाचा ग्लास हा आपल्याला मोठा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी एक मोठा ग्लास ताक आणि त्यापेक्षा थोड्या छोट्या ग्लासामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे. आता आपण हे जे ताक आहे ते शिजवायला ठेवूया.
आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि ते मीडियम फ्लेमवर त्याच्यावर एक पातेलं ठेवलेलं आहे, जर्मनचं पातेलं, जेणेकरून पातेलं जर्मनचं असेल तर तुमचं पीठ जे आहे ते बुडायला लागणार नाही. त्यानंतर हे जे मी एक ग्लास जे आहे ताक घेतलेलं होतं ते मी आता यात टाकणार आहे आणि याला फुल स्पीडवर चांगल्या पॉवरवर जे आहे याला छान उकळी येऊ द्यायचं आहे तुम्हाला ताक. त्याला कच्चं ठेवू नका, कारण जेणेकरून कच्चं जर राहिलं तर आपला पापड जो आहे तो व्यवस्थित पलटणार नाही, म्हणून याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. आता हे ताक चांगल्या प्रकारे उकळी आलेला आहे. मी हा एक लाकडाचा दांडू घेतलेला आहे. तुम्ही या जागेवर घरातली रळीसुद्धा वापरू शकता, जी लाकडी असेल, गरम येणार नाही. त्यात मी आता हे एक ग्लास जे आपण पीठ घेतलं होतं ते मी आता यात टाकणार आहे. ठीक आहे, याचा पावर मी आता कमी करणार आहे गॅसचा आणि याला छान प्रकारे असं फेटून घेणार आहे, मिक्स करणार आहे, जेणेकरून यात कुठल्याही प्रकारच्या आठ्या राहू नये. आठळ्या जर यात राहिल्या तर पापड व्यवस्थित होणार नाही, म्हणून याला अगदी व्यवस्थित मऊ असं छान प्रकारे आपल्याला कमी फ्लेमवर फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा प्रकारे. अशा प्रकारे आपलं हे पीठ जे आहे तयार झालेलं आहे. पापड लाटायला आपण आता तयार आहोत. यात कुठल्याही प्रकारच्या आठ्या पडू देऊ नका आणि पीठ सुद्धा जे आहे ते कोरडं राहायला नको याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारे आपलं हे फेटून झालेलं आहे. आता मी हे पीठ घेतलेलं आहे पापड लाटायला. बघूया आपण, छान मऊसर शिजलेलं आहे आपलं पीठ. आता मी हे जे पीठ आहे ते इथे लाटायला घेणार आहे. मी आता इथे कोपर घेतलेला आहे लाटण्याकरता. तुम्ही इथे ताटसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला ज्या साईजचे पापड हवे आहेत त्या साईजचे तुम्ही कोपर किंवा ताट इथे वापरू शकता. तसेच पापड लाटताना हे जे आपण जे ताट किंवा कोपर घेतलं आहे ते पुढे सरकू नये म्हणून मी इथे मॅटसुद्धा लावलेली आहे, जेणेकरून मी पापड लाटेल तेव्हा जे आहे पुढे असा जो आपला कोपर आहे तो पुढे सरकणार नाही. ठीक आहे, आता मी हे पीठ घेतलेलं आहे, हे मी डायरेक्ट लाटायला तयार करते. मी इथे कुठल्याही प्रकारे तेल किंवा तूप याला लावलेलं नाही आहे. डायरेक्ट मी आता हे पीठ जे आहे ते या कोपरावर लाटणार आहे. पापड आपण वळूया आता, याला गोल गोल फिरवून मी अशा प्रकारे याला लाटणार आहे. बघा, नुसतं आपल्याला जी परात आहे, कोपर आहे, तो आपल्याला नुसतं फिरवायचा आहे गोल गोल आणि लाटण्याने असं याला पुढे न्यायचं आहे. आणि जर आपल्याला वाटलं की पापडाचं पीठ जे जास्त झालेलं आहे तर ते आपण इथे मध्ये काढू सुद्धा शकतो यावरून. ठीक आहे, परत मी आता याला असं पापड वळवणार आहे.
बघू शकता तुम्ही, खूप छान असा पापड बिना तेलाचा आपला तयार झालेला आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही कसा हा पापड आपला तयार झालेला आहे. खायला अतिशय अतिशय असा स्वादिष्ट हा पापड तयार होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर परत मी एक ताटावर सुद्धा लाटणार आहे. तुम्ही बघू शकता कसल्या प्रकारे आपल्याला लाटायचं आहे. याला पिठाला थोडं आपण इथे सॉफ्ट करून घेऊया आणि नंतर व्यवस्थित याला आपण अशा प्रकारे ताट फिरवून याला लाटून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि याला विशेष म्हणजे तेल तूप नसल्यामुळे हा पापड वर्ष दोन वर्ष सुद्धा राहतो. याला कसल्याही प्रकारचा वास लागणार नाही, कडवटपणा पण येणार नाही. अशा प्रकारे मी याला गोल असं लाटलेला आहे. झाला आपला पापड तयार. आता हा जो पापड मी आधी लाटलेला आहे आपण याला आता चला पलटवून घेऊया. आता हा पापड जो आहे तो आता आपण पलटवणार आहोत. याला अशा प्रकारे याला पलटवायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी इझिली हा पलटत आहे. अशा प्रकारे याला काढून घ्यायचं आहे आणि एका अशा टोपल्यावर याला असं टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण याच्यावर भरपूरसे पापड एकावर एक आपण 15-20 पापड सुद्धा आपण टाकू शकतो. याला काही फरक पडणार नाही. तसाच हा दुसरा सुद्धा लाटलेला पापड आहे, हा सुद्धा आपण पलटवून घेणार आहोत. आणि याला सुद्धा आपण अशा प्रकारे याच पापडावर असं वरून आपण याला टाकणार आहोत. अजिबात काळजी करायची नाही, हे अजिबात एकमेकाला चिकटणार नाही. काही वेळानंतर पापड आपले इथे संगळल्यानंतर आपण याला उन्हात घेऊन जाऊया आणि नंतर मग थोडा वेळ उन्हात ठेवल्यानंतर याला असं सहज आपण काढू सुद्धा शकतो. ठीक आहे, सहज काढून याला आपण असं बाहेर सुकायला वेगवेगळे असे आपण टाकू शकतो. तर अशा प्रकारे हे आपले ताकाचे पापड अतिशय रुचकर लागतात. याला आपण भाजून किंवा तळून सुद्धा आपण याला खाऊ शकतो.
तर अशा प्रकारे हे पापड जे आहेत ते अलगद निघून येतील, ते एकमेकाला अजिबात चिपकणार नाही आहे. तुम्ही याला वाळवायला टाकू शकता. आणि बघा, एक काळजी अशी घ्यायची आहे की फक्त ग्लासभरच पीठ जे आहे तुम्हाला एका वेळेस शिजवायचं आहे, कारण पीठ जर थंड आलं तर पापडसुद्धा व्यवस्थित वळणार नाही आणि ते ताटावरून पलटून पण येणार नाही. म्हणून नेहमी काळजी घ्यायची की ग्लासभर पीठ शिजवायचे, पापड लाटायचे, परत ग्लासभर पीठ शिजवायचं. ठीक आहे. जर मित्रमैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
भरोसा दिलाया नहीं.